सरकार अपना है और पार्टी अपना है और पार्टी को मजबूत स्थिति से हमको आगे बढ़ाना पड़ेगा, संगठन बढ़ाना पड़ेगा और बूथ मजबूत करना पड़ेगा ताकि हमारे खासदार हो। आने साल में छह महीने के बाद विधानसभा का भी चुनाव आने वाला है, उस दृष्टिकोण से आज से हमको लगना है। मैं अधिक कुछ बोलना नहीं चाहता। निधि भरपूर हमारे जब से दादा यहाँ आने के बाद इस पूरे राज्य के अंदर राष्ट्रवादी कांग्रेस का ताकत बढ़ चुका है। हर क्षेत्र में, चाहे युवक हो, युवती हो या सभी, हमारा <clears throat> party का ताकत बढ़ चुका है। इसी तरीके से आप लोगों ने पार्टी को बढ़ाने का काम करना चाहिए। यही बोलकर मैं अपने दो लफ्ज समाप्त करता हूं। जय सेवा, जय भीम, जय विदर्भ.
धन्यवाद बाबा. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
लोग जरा शांत ज्यादा बैठे हो. पहले सबसे पहले को तालियों बजा के आप कितना चाहते हैं स्वागत करिए. अजून जोर ने. आता तुमची झोप उडाली असं वाटते. आपल्या सर्वांचे आवडते नेते, या महाराष्ट्राचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय धर्मराव, ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हा आजचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर दोन्ही भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या शेतकरी मेळावा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा याचा एक असा आपण सामूहिक आयोजन केलं. या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय मनोहरराव चंद्रिकापुरे, भंडारा जिल्ह्याच्या तुमसरमधून आमदार सन्माननीय राजूभाऊ कारेमोरे, भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पंचबुधे, गोंदिया जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रेमकुमारजी राहंगडाले, गोंदिया भंडारा माजी आमदार आणि गोंदिया जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन, भंडारा जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सुनील भाऊ फुंडे, आपले माजी खासदार मधुकरजी कुकडे, प्रदेश सचिव धनंजय भाऊ दलाल, आपले गोंदिया जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते म्हाडाचे माजी सभापती नरेश भाऊ माहेश्वरी, आपल्या या नगरपंचायतचे अध्यक्ष मडावीजी, गोंदिया जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष यशवंतजी गणवीर, तसेच भंडारा जिल्हा परिषदमध्ये आपले पक्षाचे अध्यक्ष प्रमुख अविनाश ब्राह्मणकर, यशवंत सोनकुसरे, तसेच पदाधिकारी आहे, नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहे ग्रामीणचे बाबा गुजर, नागपूर शहराचे अध्यक्ष आहे प्रशांत पवार आणि कार्याध्यक्ष श्रीकांत शिवणकर, आपले नागपूरचे ज्येष्ठ नेते आहे अनिल अहिरकर, महिला अध्यक्षा राज तुरकर, भंडाराचे अध्यक्षा मदनकरताई, युवकांचे आपले गोंदियाचे अध्यक्ष आणि भंडाराचे यशवंत सोनकुसरे, बाकीचे अनेक मान्यवर आहे.
उपस्थित सर्व आपले मान्यवर मंडळी आणि समोर बसलेले जिल्ह्या प्रत्येक मधून आलेले सर्व माझे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो आणि आलेले सर्व पत्रकार मित्र, मी जनतेची सेवा करण्याची त्यांना प्रेरणा प्रदान करो ही दिवशी मागे आपण बघितलं असेल की काही तासाचाही सरकार होता, नंतर दोन अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा सरकार झालं, नंतर आपण सरकारमध्ये आलेलो आहोत. सगळ्यांना गरज आहे, कारण या जिल्ह्या दोन्ही जिल्ह्यामधून दोन आमदार आहे आणि त्यांना एक व्यक्तीला तुम्ही लोकसभा राज्यसभेवर खासदार होणे आशीर्वाद दिलेला आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या पण आपल्या महाराष्ट्राच्या राष्ट्र काहीतरी स्थान आहे, काहीतरी कारकीर्द. दादा पवार आहे पक्षामध्ये.
सुरुवात झाली आणि तेव्हा एक लोकांचा बरोबर काम करण्याचा नाता. आणि महत्वाची गोष्ट ही आहे की आम्ही तिथे संसदेमध्ये राहिलो, पण अजितदादांना आणि महत्वाची गोष्ट ही आहे की आम्ही तिथे संसदेमध्ये राहिलो, पण अजितदादांना पवार साहेब तिथे गेल्यामुळे लागलं आणि आपल्या पक्षामध्ये एक म्हणजे दमदार म्हणून या राज्यामध्ये त्यांचा ठसा उमटलेला. त्या म्हणून मित्रांनो, आज आपण जेव्हा बोलतो एकच दादा शब्दाचा पक्का, हे
या मागील तीस बत्तीस वर्षाच्या कारकिर्दीमुळे त्यांनी केली आहे. आज या राजकीय मध्ये.
जे काही झाला आणि तीस बत्तीस काँग्रेसमधून आम्ही सुरुवात केली, नंतर राष्ट्रवादीमध्ये आपण सामील आणि आज राष्ट्र नाही, पण एक लाट आली चौदा मध्ये आली आणि एक म्हणून या आपल्या भागामधून भारतीय जनता पार्टीचे आमदार निव खासदार निवडून आले. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आपण भारतीय जनता पार्टी बरोबर मोदी साहेबांची आहे, पक्की मैत्री मैत्री केली आहे आणि ते मैत्री नुसती काही सत्ता साठी नाही आहे, पण या महाराष्ट्र आणि देशाचा विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्या अर्थाने आपण आज नरेंद्र मोदी साहेबांच्या हात आणि पक्षाचा दामन आपण सोबत जात आहोत. त्याच्या कारण आहे की या देशामध्ये आज आपण जे परिस्थिती पाहतो, चारही दिशांना पाहतो, ते आज खऱ्या अर्थानं भारत एक वेगळ्या झपाट्याने, एक वेगळ्या वेगाने, वेगळ्या तेजीनं त्या विकासाची वाटचाल करत आहे. आणि त्यामध्ये यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीचा एक सिंहाचा वाटा आहे. त्यांचं नेतृत्व आज भारतालाच लाभलेला नव्हे, पण अख्खा विश्वामध्ये आज एक विश्वगुरु म्हणून ज्या व्यक्तीने त्यांच्या नाव आणि तो.
नाव सुद्धा मोठा करण्यामध्ये त्यांनी काम केलं आहे. आणि म्हणून आपण एक विचार केला, एक या भारताची दिशा, विकासाची वाटचाल, महाराष्ट्र, आपला विदर्भ, गोंदिया भंडारा जिल्हा या सुद्धा आपला विकासाच्या वाटचाल बरोबर आणि देशाच्या प्रवाहाबरोबर चाललं पाहिजे. आपण हाही विचार त्या हिशोबाने केला. आणि अजित दादा आणि आम्ही, भुजबळ साहेब असो, सुनील तटकरेजी असो, हसन मुश्रीफ असो, धनंजय मुंडे असो, या सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी बसून हे निर्णय केला की आपण या दिशेने आपण चाललं पाहिजे. मित्रांनो, मला माहित आहे की आपल्या सगळ्यांच्या हा विचार आहे आणि या जिल्ह्यामध्ये फक्त कार्यकर्ता आपले राष्ट्रवादीचेच नव्हे, पण या जिल्ह्या जिल्ह्याच्या जनसामान्यांच्या मनामध्ये हे आहे की प्रफुल्ल पटेल यांनी आपला लोकसभेमध्ये नेतृत्व केलं पाहिजे, हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून काही ना काही वारंवार आमचे लोकांचा माझ्यावर सातत्यानं काही ना काही दबाव येतच असतो. कुठे गेलो फोन येते, व्हॉट्सअप येते, काहीतरी मेसेज येते की तुम्ही साहेब लढलेच पाहिजे, आपको ही लढना है पाहिजे, लोकांची इच्छा आहे, लोक चाहतात की विकास झाला पाहिजे, हे केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही अजून काही निर्णय अजून फायनल झालेला नाही आहे. अजून निर्णय अजून उद्या परवा दोन दिवसामध्ये होणार आहे. कालही आम्ही मुंबईमध्ये आम्ही चर्चा, कोणी हे समजू नये की आपण राष्ट्रवादींनी रामराम करून टाकलेला असा काही समजायचं कारण नाही. पण त्याच्याबरोबरही मी सांगतो की युतीचा धर्मही पाळावा लागते. आज आपण कोणाबरोबर युती केली, आज भागीदार, कालपर्यंत आपण काँग्रेस बरोबर केली तो आपण तिथे प्रामाणिक राहिलो, उद्धव ठाकरे सोबत केली प्रामाणिक राहिलो. पण आज आपण जे युती केली आहे ते भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी साहेब यांच्या बरोबर केली आहे. ते प्रामाणिक मैत्री आपण म्हणजे पूर्णपणे ते पाळली पाहिजे आणि ते केली पाहिजे. ह्या मताचे दादा आम्ही सगळे लोक आहोत. आणि म्हणून मित्रांनो, एका बाजूनं आपल्या सगळ्यांचा विचार, आपली सगळ्यांची इच्छा, हे सगळं मला माहित आहे. पण एक इच्छितो, मी कुठेही असलो, मी कधी गोंदिया भंडारा जिल्हा सोडला का? कधी आपला विकासा का कामाला कधी मागे टाकला का? कधी तुम्हाला असा जाणवून दिला का की आपण या भागामधून निवडून नाही गेलो, लोकसभेवर आहो ना की राज्यसभेवर आहो, पण जबाबदारी भंडारा गोंदिया जिल्ह्याची सर्वांगीण जबाबदारी माझी आहे आणि आपल्या सगळ्या सहकार्यांची आहे, हे समजून विचारूनच मी नेहमी काम केलेलं आहे. अजित दादाला माहित आहे, मी काम कधी आपला जिल्ह्याचा सांगतो, मी कधी मुंबईच्या की इतर भागाचं काम कधी सांगत आहे का? काम करतो आपल्या जिल्ह्याच्यासाठी, गोंदिया जिल्ह्याच्या भल्यासाठी, भंडारा जिल्ह्याच्या भल्यासाठी. हे आपला धर्म आहे. आपण खासदार कुठला या भागाचे असो नसो, पण आपला जे काही सामर्थ्य आहे तर या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या सर्व करिताच आपल्याला खर्च करायचा आहे. ही महत्वाची जबाबदारी ही प्रफुल्ल पटेलांच्या खांद्यावर आहे, याच्या मला सदैव भान आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण जे विकासाचे काम करतो, आज आपण कितीतरी मागील जर तुम्ही विचार केला, दादा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जरा ऐकायला पाहिजे. एक्क्याण्णव मध्ये भंडारा आणि गोंदिया जिल्हा एक होता, तेव्हाची जे आमची क्षमता होती सिंचनाची, तुम्ही सिंचन मंत्री खूप वर्ष राहिले, त्या काळात तुम्ही मदतही केली, भरपूर मदत केली, आजही करतात सिंचनाच्या बाबतीत. आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये more than two lakh hectare अधिक सिंचन या मागील तीस वर्षामध्ये झालं असेल. More than two lakh hectare अधिक, म्हणजे त्यापूर्वीच्या सिंचन आणि या मागील काळामध्ये गोसीखुर्द सारखे महत्वपूर्ण प्रकल्प, बावनथडी, सोंडिया टोला, धापेवाडा, निम्न चुलबंद आणि असे असंख्य आता ज्यांनी मनोहर भाऊंनी सांगितलं हे करण्यासारखे आहे. हे उमरजरी प्रकल्प आमच्याच काळात म्हणजे पुनर्जीवित करून आम्ही सुरू केला, चुलबंदचा विस्तार केला, झाशीनगरच्या उपसाचा त्यांनी उल्लेख केला, अनेक असे ओवाराचा असो अनेक प्रकल्प आहे या अख्खा दोन्ही जिल्ह्यामध्ये जे वन कायद्यामुळे अडकले होते. अनेक कामं आजही वन पर्यावरणाच्या क्लिअरन्सेससाठी थोडा उशीर होत आहे, कालव्याचे काम उशीर होत आहे. या झाशीनगरचा त्यांनी उल्लेख केला, काही एक पार्ट तयार झालं पण बाकीचं काम उरलेला लवकरात लवकर, आणि हे छोटे काम आहे पण महत्वाचे काम आहे, अनेक लोकांना, लाखो लाखो लोकांना फायदा होणारे काम आहे. असे कामाला.
जे दोन्ही नगरपंचायत अगोदर ग्रामपंचायती होत्या, नंतर.